तर या घडीची एक मोठी बातमी समोर येते. Ambadas Danve यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. 5 दिवसांचं निलंबन Ambadas Danve यांचं केलं गेलंय. Ambadas Danve यांना शिवीगाळ प्रकरण चांगलंच भोवलंय. तर Ambadas Danve यांची 5 दिवसांसाठी त्यांना निलंबित केलं गेलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेत. कुणाल, Ambadas Danve यांना 5 दिवसांसाठी निलंबित केलं गेलं, अधिकची माहिती या संदर्भात.
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर कालचा जो दिवस होता तो विधान परिषदेमध्ये चांगलाच गदारोळ माजवणारा दिवस होता आणि राहुल गांधींनी ज्याप्रमाणे लोकसभेमध्ये वक्तव्य केलं होतं त्या विरोधामध्ये एक ठराव करण्यासाठी जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून आग्रह केला जात होता. मात्र Ambadas Danve यांनी त्याचा तीव्र विरोध केला. मात्र प्रसाद लाड आणि Ambadas Danve यांच्यामध्ये खडाजंगी ही विधान परिषदेमध्ये पाहायला, या खडाजंगीमध्ये शिवीगाळ ती Ambadas Danve यांच्याकडून करण्यात आली होती आणि याची दखल जी आहे ती उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी घेतली. सर्व पक्ष नेत्यांची बैठक देखील.
तर काही कारणामुळं, तांत्रिक कारणामुळं कुणालचा आवाज पोहोचत नाही. धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल. तर या घडीची मोठी बातमी, Ambadas Danve यांची 5 दिवसांसाठी त्यांना निलंबित केले गेलंय. शिवीगाळ प्रकरण Ambadas Danve यांना चांगलंच भोवलेलं आहे. विधान परिषदेमध्ये Ambadas Danve यांनी शिवीगाळ केली होती आणि हे प्रकरण त्यांना भोवलंय. Ambadas Danve यांची 5 दिवसांसाठी त्यांना निलंबित केले गेलंय, निलंबन केले गेलंय. दरम्यान निलंबनाच्या ठरावावर चर्चा होत नाही, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी हे वक्तव्य केले. निलंबनाच्या ठरावावर चर्चा होत नाही असं म्हटलंय आणि यावेळेस सभागृहात विधान परिषदेमध्ये चांगलाच गदारोळ हा झाला होता. तर दानवेंचं निलंबन केलं गेलं, त्यानंतर सभागृहात गदारोळ सुद्धा माजला. Ambadas Danve यांना 5 दिवस निलंबित केले गेले. विधान परिषदेच्या कामकाजात Ambadas Danve 5 दिवस सहभाग घेऊ शकणार नाहीयेत. त्यामुळे Ambadas Danve यांना शिवीगाळ प्रकरण चांगलंच भोवलेलं आहे. Ambadas Danve यांना 5 दिवसासाठी त्यांना निलंबित केलंय. 5 दिवस Ambadas Danve सभागृहात कामकाजामध्ये सहभागी होऊ शकणार नाहीयेत.